हा सिनेमा पाहताना आपल्याला निश्चितच असं वाटतं की साऊथ इंडस्ट्रीचा कुठेतरी टच आहे या सिनेमाला. साऊथ स्टाईलनी हा सिनेमा बनवला आहे, त्याच्यामुळं आम्हाला जास्त कौतुक वाटतं की आज आपण सुद्धा साऊथच्या त्या स्टाईलवर आपण चाललो आहोत. आणि आज आपला मराठी सिनेमा तसाही पहिल्यापासून युनिव्हर्सल होताच, कारण मराठी सुरुवात झाली आहे, चित्रपटसृष्टीची सुरुवात मराठीपासून झाली आहे. दादासाहेब फाळकेंनी याची सुरुवात करून दिली आहे. पहिला सिनेमा सुद्धा मराठी होता, त्याच्यानंतर मग मुकपट आला आणि मुकपटानंतर पुन्हा ही शृंखला अशी चालू राहिली आणि हिंदी आणि मराठी सिनेमे आपण पाहतोय आणि प्रत्येकाच्या मनावर काहीतरी वेगळा प्रभाव सोडून जाणारे चित्रपट असतात. सर्व मित्रपरिवाराचं, सर्व मीडियाकर्मीचं मी जितेंद्र वाईकर मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतो. तर कार्यक्रमाची सुरुवात करायची याबद्दल मी सुरुवात तर माझ्याकडनं केलेली आहे, पण या सिनेमाबद्दल एकच गोष्ट मी सांगणार आहे मित्रांनो. जसं मी मगाशी सांगता सांगता राहिलो की आपला मराठी सिनेमा हा ग्लोबल होतोय आणि हा ग्लोबल होतोय त्याच्यामुळेच याच्यामध्ये काहीतरी वेगळं पण आहे. कारण पोस्टर बघितल्यानंतर असं वाटतं की हा नक्की हिंदी फिल्म आहे का ही मराठी फिल्म आहे, आणि जेव्हा कळतं की मराठी फिल्म आहे तेव्हा अक्षरशः मन भरून येतं, छान वाटतं, एक अभिमान वाटतो की आपला मराठी सिनेमा इतका छान दिसतोय, इतका छान पद्धतीने त्याचं लॉन्चिंग होत आहे आणि त्या लॉन्चिंगला आज आपण या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. आणि आज सगळ्यात पहिल्यांदा मी त्या व्यक्तीला या ठिकाणी आमंत्रित करणार आहे ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या सहकार्यातून, ज्यांच्या खऱ्या अर्थाने पैशातून हा सिनेमा निर्माण झाला आहे. संपूर्ण सिनेमाची जी मुख्य मेघ जी असते, मुख्य धागा जो त्यांच्या हातात असतो तो म्हणजे असतो निर्माता. मी विनंती करणार आहे या चित्रपटाचे निर्माते माननीय संतोष भोसले सर यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. संतोष भोसले सरांचं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. संतोष भोसले यांना मी विनंती करतो, सर welcome, sir welcome, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. सर, या सिनेमाबद्दल आम्हाला थोडक्यात सांगाल की काय हा सिनेमा आणि या ठिकाणी ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः वेड लावलं होतं, एक चिठ्ठी उचलली आणि चिठ्ठी चुकीची निघाली, ते म्हणजे सैराट मधला आमचा तानाजी इकडे आलाय. तानाजीचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. तानाजी गालगुडे या ठिकाणी आले, तानाजीचं जोरदार टाळ्यांनी स्वागत. तानाजी welcome. बडी देर कर दी साहब आते आते. आपले मराठी कलाकार किती साधे सिंपल असतात ना, अगदी डाऊन टू अर्थ, त्यांना कुठलाही अभिमान नसतो, कुठलाही मीपणा नसतो आणि त्याच्यामुळेच हे मराठी कलाकार हे आपले आहेत, कलाकार हे आपल्यातले वाटतात आणि त्याच्यामुळेच मराठी सिनेमाला तुमचं प्रेम तितकंच महत्त्वाचं आहे. तुमचं प्रेम मिळालं तर नक्कीच मराठी सिनेमा हा वरती जाईल. मित्रांनो, यानंतर जसं आमच्या संतोष सरांनी सांगितलेलं आहे की सिनेमामध्ये ड्रामा आहे, ॲक्शन आहे, भरपूर काय आहे की नाही, ॲक्शन आहे, रिॲक्शन आहे, ड्रामा आहे, लव्ह स्टोरी आहे, सगळ्या गोष्टी आहेत. हे त्यांनी त्यांच्या पद्धतीने सांगितलेलं आहे. पण जो या सिनेमाचा the captain of the ship ज्यांना आपण म्हणतो, जो या सिनेमाचा करता धरता आहे, त्याचे जे डिरेक्टर आहे ते आशिष सरांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. Welcome sir, welcome, नमस्कार. आशिष सरांचं आपण सगळ्यांनी टॉलीने स्वागत केलेलंच आहे. तर आता जो मेन कॅरेक्टर आहे, जो मेन कॅरेक्टर म्हणण्यापेक्षा की मेन माणूस असतो सिनेमामध्ये, की कोणी काय करायचं, कोणी काय बोलायचं, कोणी कुठे काय कसं करायचं, कशा ॲक्शन्स करायचे, कॅमेरावाल्यांनी काय करायचंय, लाईट्सवाल्यांनी काय करायचंय, मेकअपवाल्यांनी काय करायचंय, या सगळ्यांवर ज्यांचा कंट्रोल असतो तो म्हणजे एकच कंट्रोलर, तो म्हणजे आमचा डिरेक्टर आशिष सरांसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपण. आशिष सर, काय सांगाल या सिनेमाबद्दल? आम्हाला तुमच्याकडनं ऐकायचं. संतोष सरांनी तर भरपूर काय सांगितलंय, तुमच्याकडनं आता तुमच्या नजरेतून आम्हाला बघायचं की काय आहे हा सिनेमा.
सरांना धन्यवाद की त्यांनी आज चित्रपट करण्यासाठी माझ्यावर विश्वास दाखवला. त्यातल्या त्यात माझी संपूर्ण टीम जे आज इथे आहे, जे डे फर्स्टपासून माझ्यासोबत होती, ती आजपर्यंत आहे, अशीच पुढे पण राहील माझ्यासोबत. मला भेटलेले लाभलेले चांगले कलावंत चिन्मय दादा, विजय, तानाजी, रामभाऊ, बाळासाहेब आणि बाकी सर्व कलाकार, अदिती, हे सर्व कलाकार माझ्यासोबत ताकदीने उभे होते पहिल्या दिवसापासून, जेव्हापासून आम्ही सिनेमाची सुरुवात केली. सिनेमा खूप सुंदर आहे, खूप छान आहे. जे आज ऑडियन्सला हवं त्या सर्व गोष्टी आहे. लव्ह स्टोरी आहे, ड्रामा आहे, ॲक्शन आहे, ॲक्शन भरपूर आहे. आणि जे साऊथमध्ये जो ॲक्शन बघतो तो मराठीमध्ये बघायला मिळेल तुम्हाला सर्वांना येतो. मी सर्वप्रथम माझ्या कलावंतांना स्टेजवर आमंत्रित करतो. Chinmay sir please, Vijay, Aditi,
Yes Latika ma'am, please come on the stage. नाही, तुम्ही महत्वाचे आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्राला दाखवताय, तुमच्यामुळे सिनेमा महाराष्ट्राला कळणार आहे. लतिकाजी हे आमचे PR आहेत फिल्मच्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सुद्धा. आणि एनिवन फ्रॉम here? और कुछ है? और कोई है? Abhijit sir, please come on the stage. Sanjana madam, please come, please come, come forward. कारण प्रत्येकाला मान देणं, प्रत्येकाचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. हे आम्हाला संतोष सरांनी शिकवलंय. संतोष सरांनी मगाशी मला सांगितलं होतं, कोणीही नाराज नाही झालं पाहिजे, कोणीही थांबलं नाही पाहिजे, सगळ्यांचा मान ठेवायचा आहे. आणि सर बरोबर की नाही? त्यामुळे <laughs> संतोष सरांनी आम्हाला सांगितलंय आणि आशिष सरांनी सांगितलेलं आहे. सगळे आले, भले स्टेज आपण पैसे भरून देऊ, काय हरकत नाही, नक्की ठीक आहे. तर या सगळ्या टीमसाठी मी विनंती करणार आहे तुम्हाला सगळ्यांना एकदा जोरदार आशीर्वाद रूपी टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार. आणि जितक्या जोरदार तुमच्या टाळ्या वाजतील तितका जोरदार हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालेल, याच्यात काही शंका नाहीये. तेव्हा एक साथ तुम्ही माझ्यासोबत सगळ्यांनी म्हणायचंय, रघु रघु, तुम्ही स्वतः सगळ्यांनी बोलायचंय Raghu. Thank you very much, thank you, thank you. अरे तानाजी काय या की वरती का हो म्हणताय ते, का परत चिठ्ठी शोधताय? <laughs> तानाजी, आमच्या चांडाळ चौकडीचे कलावंत, त्यांनाही विनंती करतो की त्यांनी वरती यायचं. आज हा एक भव्य दिव्य चित्रपट बनतोय आणि ताईंच्या हस्ते आपण त्याचं ओपनिंग करूया. ही अपेक्षा करूया की ज्याप्रमाणे लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आहे, या चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा सगळ्या लक्ष्म्या तुमच्या घरात येऊ, म्हणजे पैशाच्या. <laughs> तेव्हा ताईंना विनंती करणार आहे की आपण या ठिकाणी रिबीन कट करून पोस्टर लॉन्च करायचं आहे. प्लीज या. लक्ष्मीच्या हस्ते या ठिकाणी पोस्टर लॉन्च होता. वा, जोरदार टाळ्या! Raghu 350. वा, भारी पोस्टर झाले सर, खूपच भारी पोस्टर झाले, खूपच सुंदर पोस्टर झाले. असं अजिबात वाटत नाही मराठी सिनेमाचं पोस्टर आहे, हे साऊथच्या फिल्मचं पोस्टर वाटतंय, हिंदी फिल्मचं वाटतंय. खूप सुंदर. मी पुन्हा एकदा विनंती करणार आहे या टीमसाठी, या पोस्टरसाठी सगळ्यांनी शुभेच्छा रूपी टाळ्या वाजवायच्या. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. Thank you. कारण हा आपला मराठी सिनेमा आहे, आपला पुण्यातला सिनेमा आहे. हा पुण्यातला सिनेमा संपूर्ण जगभर पोहोचो याच आशीर्वादाने या ठिकाणी मी थांबतो. Thank you, thank you very much. Hero असं म्हणायला हरकत नाहीये. तर विजय, या सिनेमाबद्दल सांगशील काय आहे हा सिनेमा? तुझा लुक एकदम रावडी दिसतोय, एकदम भारी दिसतोय. या सिनेमाबद्दल सांगशील काय आहे?
बेसिकली <clears throat> दोन हिरो आहेत सर फिल्ममध्ये. येस, फिल्म बघितल्यानंतर पण तुम्हाला कळेल. पहिलं पोस्टर आलं होतं आमचं, ज्याची टॅगलाईनच होती, रघु बोलला विषय संपला. तसंच कॅरेक्टर आहे रघुचं. आणखी एक डायलॉग आहे, तालुक्यातला बाद माणूस म्हणतात मला. सो हा बाद माणूस आहे रघु, जो की कॉलेजमध्ये दोघे मित्र आहेत. इथून गोष्ट चालू होते फिल्मची आणि मैत्रीचं रूपांतर मग कशा कशात होतं, पुढे काय काय होतंय, ही सगळी गोष्ट आहे रघुची बेसिकली. आणि ओव्हरऑल सगळी टीम, सगळ्यात आधी मी thanks बोलेन आमच्या प्रोड्युसर सरांना. सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट अंडर ही पहिली फिल्म बनतीये. याच्यानंतर आणखी काही प्रोजेक्टसुद्धा येणार आहेत, तुम्हाला कळतील लवकरच. आणि आमचे डिरेक्टर आशिष सर, ज्यांच्यासोबत मी याआधीसुद्धा एक फिल्म केली होती, त्यामुळे आमचं बॉन्डिंग आधीपासूनच खूप चांगलं होतं. त्यामुळे या फिल्ममध्ये काम करताना मला त्यांच्यासोबत आधीपासून ट्युनिंग असल्यामुळे खूप मजा आली त्यांच्यासोबत काम करताना. आणि माझे को आर्टिस्ट चिन्मय, जो की संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहेच ऑलरेडी, तो स्टार आहे, घराघरात पोहोचला आहे. मराठीत मला असं वाटतं सगळ्यात पॅकेजिंग हिरो कोणी असेल तर चिन्मय.
येस, मजा आली सगळ्यांसोबत काम करायला. खूप काही मला शिकायला मिळालं माझ्या को आर्टिस्टकडनं. तानाजी असेल, अदिती, संजय खापरे होते फिल्ममध्ये, मिलिंद आस्ताने होते. सगळ्याच आर्टिस्टकडनं, सगळ्यांकडनं मला भरपूर काही शिकायला मिळालं. लवकरच ही फिल्म 2 ऑगस्टला थिएटरमध्ये येते. चित्रपटगृहांमध्ये जाऊन ही फिल्म तुम्ही नक्की बघा. Thank you so much. Thank you.